ह्या पूल असला काय नसला काय उपयोगच नाही, तो ताबडतोब सुरू करावा अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
आपण जर बघत असाल तर एकीकडे हा नुसता शोसाठी उभा राहिलेला पूल आणि हा जर पूल येत्या 2 दिवसात चालू नाही झाला तर 2 तारखेला सकाळी 7 वाजता इथल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते या पुलाचं ओपनिंग करायचं आम्ही ठरवलेलं आहे.
या वाहतूक कोंडीतनं एखादी ॲम्ब्युलन्स जायचं म्हटलं तर जायला वाट नाही आहे, पादचाऱ्यांना चालायला रस्ता नाही आहे, टू व्हीलरवाल्यांना रस्ता नाही आहे.
काल पुणेकरांनी अर्थात सिंहगड रस्त्यावर जे कोणी रहिवासी राहतात त्यांनी अभूतपूर्व अशी वाहतूक कोंडी अनुभवली. खरं तर या उड्डाणपुलाचं काम देखील पूर्ण झालं आहे. मी आता विठ्ठलवाडी ते फन टाईम ह्या एकेरी जो 2.2 किलोमीटरचा पूल आहे याच पुलावरती आहे आणि या पुलाचं जे बांधकाम आहे ते देखील पूर्ण झालेलं आहे. सिंहगड रस्ता परिसरातील वाहतूक कोंडी कमी व्हावी, वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी प्रशासनाकडून अनेक उपाय करण्यात आले. त्यातीलच एक हा उपाय म्हणजे उड्डाण पूल बांधला, जेणेकरून वडगावहून लोकांना सिटीमध्ये अर्थात गावात येण्यासाठी सिंहगड रस्त्याचा वापर करण्यासाठी ह्या पुलाचा वाहतूक सुरळीत व्हावी म्हणून उद्दिष्टाने बांधलेला. मात्र गेले कित्येक दिवस पूल हा उद्घाटन न करता हा असाच पडून आहे. त्याच्यामुळे या सिंहगड रहिवाशांना मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडीचा आज सामना करावा लागतोय.
हा पूल पूर्ण होऊन साधारण महिना दीड महिना होऊन गेला, परंतु काय कारण आहे ते काही समजत नाही. पूल अजून काही आमच्या सर्वसामान्य माणसासाठी खुला झालेला नाही. कालच माझा एक मित्र इथं आला होता, ह्या तुमच्या गर्दीने त्याचा जवळजवळ बळी घेतला. तो आत्ता सध्या झोपून आहे. तुम्हाला जर पाहायचं असेल तर माझ्याच बिल्डिंगमध्ये तो आहे. असं जर होत असेल तर ह्या पूल असला काय नसला काय उपयोगच नाही, तो ताबडतोब सुरू करावा अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. फार त्रास होतोय ज्येष्ठ लोकांना, तर चालणंसुद्धा मुश्किल होतंय. कृपया लवकरात लवकर कुणाचीही वाट न बघता एखादा पादचाऱ्यांच्या हस्ते फीत कापून पुलाचं उद्घाटन करून सामान्यासाठी खुला करा.
दुर्दैवाची गोष्ट आहे की गेल्या 2 वर्षापासूनची जी ट्रॅफिकची समस्या आम्हाला भेडसावत होती ती 1.5 महिन्यापासून पूल सुरू झालेला आहे, परंतु ती समस्या मात्र आमची अजून काही सुटलेली नाहीये. आपण जर बघत असाल तर एकीकडे हा नुसता शोसाठी उभा राहिलेला पूल आणि दुसरीकडे जर आपण माझ्या उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला बघत असाल तर खूप मोठ्या प्रमाणात रस्त्यांवरती झालेलं अतिक्रमण दिसेल. त्यानंतर भाजीवाले रस्त्यावरतीच येऊन बसलेले असतात. मंडई तयार झाली पण मंडईत कुठेही त्याचं नियोजन नाही झालेलं आहे. त्याची उत्तरं गेले कित्येक वर्ष झाले मिळाली नाही, मिळत नाही आणि मिळतील अशी अपेक्षा पण नाही आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे चालताना जर तुम्ही बघितलं असेल तर फुटपाथवरची अतिक्रमणं, त्यानंतर त्या बाजूला पार्क झालेल्या सगळ्या गाड्या, या सगळ्यांमध्ये चालणाऱ्या लोकांसाठी म्हणजे पादचाऱ्यांचा कुठे काही विचारच होत नाहीये. आणि हा जर पूल येत्या 2 दिवसात चालू नाही झाला तर 2 तारखेला सकाळी 7 वाजता इथल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते या पुलाचं ओपनिंग करायचं आम्ही ठरवलेलं आहे.
आज कित्येक दिवस झाले हा पूल चालू करणारे करणारे असं आम्ही फक्त ऐकतोय. आमचे मुलं कामावर गेल्यानंतर घरी परत येईस तोपर्यंत आमचा जीव टांगणीला लागलेला असतो. एवढी प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक आहे. आम्हाला कुठल्याही प्रमाणात रस्ता क्रॉस करता येत नाही, ज्येष्ठ नागरिकांना करता येत नाही. आणि आम्ही जर वेळेवर टॅक्स भरतो आहे, 31 मेला जर टॅक्स भरला नाही तर 1 जूनपासून तुम्ही लगेच आम्हाला दंड लागू करतात. मग आता हे जर पुलाचं ओपनिंग तुम्ही वेळेत जर करत नाही आहात तर मग याच्यासाठी आम्ही काय करायचं? याचा उत्तर आम्हाला लवकरात लवकर अपेक्षित आहे.
सिंहगड रोडला रस्त्यावर ट्रॅफिक खूप जाम झालेलं असतं. पायी चालत जाणं म्हटलं तरी आम्हाला शक्य नसतं. मुलं कामाला जातात, येईपर्यंत धाकधूक असते आमची. त्यामुळे लवकरात लवकर उद्घाटन व्हावं.
काय समस्येचा सामना करावा लागतो तुम्हाला?
सध्या ह्या रोडला ट्रॅफिक भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे आणि ब्रिज पूर्ण होऊनसुद्धा जर त्याचं उद्घाटन होत नसेल तर ह्या लोकांना नाहक त्रासाला त्या बळी पडतं आहे. बाकीचं ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे ह्या रोडला. त्यामुळे हा ब्रिज जेवढ्या लवकरात लवकर चालू होईल तेवढ्या लोकांच्या समस्या सुटेल. ही आमच्या काही ह्या रोडला आमची शॉप आहे. आता ही व्यक्ती पण ह्या यांचे पण शॉप आहे, त्यांचं पण शॉप आहे, माझं स्वतःचं शॉप आहे ह्या रोडला. त्यामुळं आम्हाला ह्या रोडला जर ब्रिज चालू झाला तर काही प्रमाणात ह्या रोडला ट्रॅफिक कमी झाल्याच्या नंतर आमच्याकडे जो येणारा कस्टमर आहे तो थांबेल. आता काय झालं आहे, ट्रॅफिक जास्त असल्यामुळं, ट्रॅफिक जास्त प्रमाणात असल्यामुळं इथे थांबणं लोकांना अशक्य आहे. त्यामुळे कमीत कमी हा ब्रिज जर झाला, चालू झाला लवकरात लवकर, तर इथे कदाचित आमच्याकडे कस्टमर येऊ शकतो, थांबू शकतो, थोडासा सुरळीतपणा येईल अशी अपेक्षा आहे. तुमच्या माध्यमातून ही सरकारला आमची विनंती आहे की हा ब्रिज लवकरात लवकर चालू करावा, एवढीच अपेक्षा आहे.
साधारणपणे 2021 पासून सिंहगड रोडच्या ह्या <clears throat> पुला ब्रिजचं काम चालू झालेलं आहे. गेले 4 वर्षे सिंहगड रोडवरची सर्व नागरिक अत्यंत त्रासदायक वातावरणातून जात आहेत. सकाळ संध्याकाळ जी वाहतुकीची कोंडी आहे, परंतु इथून पुढं समाधानानं गाडी चालवता येईल या अपेक्षेनं 4 वर्षे माणसाने हा त्रास सहन केला. परंतु आता ट्रॅफिकची गर्दी बघता, तसंच राजाराम पूल ते सिंहगड रोड इथं जी वस्ती आहे ती 20 ते 25 लाखाच्या पुढं आहे, तेवढीच वाहनं आहेत. अशा परिस्थितीत वाहतूक कोंडी सोडण्यासाठी म्हणून जो ब्रिज केलेला आहे तो फक्त उद्घाटनासाठी गेले बरेच दिवस पेंडिंग आहे. तरी लवकरात लवकर ही वाहतूक कोंडी मिटवण्यासाठी सरकारने या माध्यमातून लक्ष घालावं आणि ताबडतोब ही व्यवस्था चालू करावी. कारण या वाहतूक कोंडीतनं एखादी ॲम्ब्युलन्स जायचं म्हटलं तर जायला वाट नाही आहे, पादचाऱ्यांना चालायला रस्ता नाही आहे, टू व्हीलरवाल्यांना रस्ता नाही आहे. तर शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि <clears throat> नागरिकांना मदत करावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
सिंहगड रहिवाशांच्या ज्या आहेत या सगळे त्यांनी आपापल्या बाजू मांडलेल्या आहेत. गेले 3-4 वर्ष त्यांनी या पुलाचं बांधकाम सुरू झाल्यापासून ते पूर्ण होतोपर्यंत नाहक जो काही त्यांना त्रास झाला आहे तो त्यावेळेस त्यांनी बोलून देखील दाखवला. आता जरी बघतोय की आपण ट्रॅफिकमध्ये संपूर्ण हा सिंहगड रस्ता परिसर आजही देखील त्याच स्थितीमध्ये आहे. जर अगदी सारसबागेपासून ते वडगावपर्यंत अगदी 6-7 किलोमीटरचा हा रस्ता सिंहगड रस्ता कायम हा ट्रॅफिकमध्येच असतो आणि त्यामुळे येथील नागरिकांना जो नाहक त्रास होतो. खरं तर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन होणार होतं, वाहतुकीसाठी हा खुला करण्यात येणार होता, मात्र त्यांना वेळ मिळाला नाही. आता 1 तारखेला अजित पवारांच्या हस्ते या पुलाचं, जे उपमुख्यमंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या हस्ते याचं उद्घाटन करून हा वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार आहे. मात्र नाही झालं तर सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते याचं उद्घाटन करून हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्याचा आता सिंहगड कोणी जे रहिवासी आहेत त्यांनी हे ठरविलेलं आहे.